काय मागणी असणार आहे आपली? आणि आपण मग केलं जातं, पंचनामे करायची आवश्यकता आहे.
हे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि लातूरमध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे, हे आपण पाहतोय, अनुभवतोय. लातूर जिल्ह्यामध्ये पर्जन्यमानामुळे अतोनात नुकसान झाल्याची माहिती आमच्यापर्यंत येते आहे आणि शासनानं तातडीनं पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करावी आणि सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ओला दुष्काळ या नियमावलीखाली जी मदत अपेक्षित आहे ती मदत तातडीनं जारी करावी अशी आमची मागणी
तर काही काही जणांच्या शेतामध्ये पाणी झालेलं आहे, तिथं जाता येत नाही, पंचनामे करायला अडचण येते.
आहे. सरसकट पंचनामे केले पाहिजेत. आता काही मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे त्याची नोंद शासनाकडे आहे आणि ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे तिथं काही पंचनामे करायची गरज नाही, त्यामुळे तिथं तर सरसकट मदत ही केली पाहिजे, हा शासनाचाच नियम आहे. आणि जिथं पर्जन्यमान समजा त्या निकषाच्या खाली झालं असेल तिथं पंचनामे करावे लागतील. तर पंचनामे जलद गतीनं करावेत असा आग्रह आमचा आहे.
तर तात्काळ मदत भेटावी शेतकऱ्यांना यासाठी काँग्रेस पक्ष काय करणार आहे, काय भूमिका असणार आहे?
आणि या संदर्भामध्ये आता हे जे काही पंचनामे होतील त्याच्यामध्ये आता आम्हाला अशी माहिती मिळते की पीक विमा ॲप जो आहे तो उघडत नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला पिकाचं जे नुकसान झालंय ते नोंदवता येत नाही, त्यामुळं ते नाही नोंदवलं तर मग पिकाचं नुकसान झालेला त्याची पीक विमा सुद्धा त्याला मिळत नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा आता शासनाने या नोंदी घ्याव्यात, ही सुद्धा मागणी आमची असते.
सर, मुख्यमंत्री राहिलेले अशोकराव चव्हाण काँग्रेसने दोनदा मुख्यमंत्री केलं त्यांना. त्यांचे वडील देखील काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते आणि आता भाजपमध्ये ते गेले आणि आता ते काय मुख्यमंत्री नाहीत किंवा महत्वाच्या पदावर नाही, पण त्यांना असं वाटतं की मुख्यमंत्री पदावर असतानाचा जो काळ होता तो वनवास होता.
मला असं वाटतं ते कुठल्या संदर्भानं बोलले असं मला त्याची कल्पना नाही. आणि 14 वर्षच का त्यांनी आकडा सांगितला, कारण ते 70 वर्ष काँग्रेसमध्ये आहेत, म्हणजे स्वातंत्र्याच्या काळापासून चव्हाण कुटुंबीय काँग्रेसमध्ये आणि 14 वर्षाचा वनवास हा संदर्भ माझ्या तरी लक्षात आला नाही.
कट कारस्थान केलं गेलं म्हणतात ते. महत्वाच्या पदावर, सर्वोच्च पदावर राज्यामध्ये मी असताना काँग्रेसमधल्याच नेते मंडळींनी माझ्या विरोधात कट कारस्थान केलं आणि त्यामुळे मला पदावरून जावं लागलं.
मला असं वाटतं की तो इतिहास आहे आणि इतिहासाच्या ज्या सगळ्या घडामोडी आहेत त्या सगळ्यांसमोर आहेत, त्याच्यावर आता आपण काय टिप्पणी करणार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत आता येऊ घातलेल्या आहेत. भाजपनं जोरदार तयारी केलेली आहे, त्यांच्या म्हणजे व्यूहरचना करते भाजप. तशाच पद्धतीनं काँग्रेसची कशी तयारी?
काँग्रेस सुद्धा तळागाळामध्ये लोकांपर्यंत जाण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. पक्ष संघटनेमध्ये सुद्धा नव्यानं बदल झालेले आहेत आणि एक ऊर्जा पक्ष संघटनेमध्ये आता आम्हाला पाहायला मिळते आणि केंद्राचा राज्याचा जो काही कारभार सुरू आहे आणि सामान्य माणसाच्या तोंडाला पाणी पुसणं या पलीकडे काही होत असताना आपल्याला पाहायला मिळत नाही. अनेक स्तरावर शासन हे अपयशी ठरतं. अनेक योजना या रखडलेल्या आहेत, निधीचा अभाव आहे, जिथं निधी आहे तिथं भ्रष्टाचार आहे आणि अरेरावी आहे. त्या सगळ्याच संदर्भाने शासनाला याची मोठी किंमत सत्ताधाऱ्यांना मोजावी लागेल असं वाटतं.
लातूर ग्रामीणचे जे आमदार आहेत रमेश कराड यांनी ग्रामीण मतदारसंघ सोडून लातूर शहर मतदारसंघामधली काही कामं आहेत जी DPDC मधून मंजूर करून घेतलेली आहेत, कसं पाहता?
बरं, उद्धव ठाकरे राजकारणाचे.
मला असं वाटतं की लातूर शहरामध्ये आता काही लोकप्रतिनिधी महापालिकेमध्ये नाही आहेत आणि त्यामुळं प्रशासकीय काळामध्ये लोकप्रतिनिधींच्या शिफारशीनुसार किंवा प्रशासनाच्या बृहत आराखडा जो त्यांचा असतो विकासाचा, त्यानुसार कामं मंजूर केलेली जातात. त्यामुळं कोण कुठं आता शिफारशी करतंय किंवा कोण कुठं कामं मंजूर करून आणतंय हे आता शासनकर्त्यांनाच याची स्पष्टता द्यावी लागेल. शेवटी संवैधानिक अधिकार म्हणजे मग ते खासदार असतील, आमदार असतील, त्याच्यावर सुद्धा आता अतिक्रमण जर होणार असेल तर हा एक नवा विषय चर्चेला येतो.
दादरमध्ये मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती लाल रंग टाकण्यात आला अज्ञाताकडून दादरमध्ये.
अज्ञाताकडून लाल रंग फेकला गेला पुतळ्यावरती मीनाताई ठाकरे यांच्या.
आणि ते निषेधार्ह आहे आणि मला असं वाटतं सरकारच्या ज्या काही साधारणतः गृह खात्याकडनं त्याची साधारणतः दक्षता बाळगायला हवी होती, पण ती बाळगण्यात आली नाही असं दिसतंय. त्यामुळं त्याच्या मागे कोण आहे याचा शोध त्यांनी घेतला पाहिजे आणि असे प्रकार पुढे घडणार नाहीत याची दक्षता बाळगली पाहिजे.
कुठेतरी राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न होतोय भाजप.
आणि आता कायदा सुव्यवस्था राहिली नाही.
कुठं राहील? त्यामुळं बिघडवण्याची आता एक परिस्थिती निर्माण झाली. मला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था राज्यामध्ये आता अनेक वर्ष आपण चर्चा करतोय, ती राहिलीच नाही.
ठीक.